हा मॅडम, लय गणगण मध्ये सध्या.
मग काय तर, वैताग आला या खराब रस्त्यांचा. कधी नीट होतात काय माहिती.
हा, मला पण आहे ना तसंच वाटतंय बरोबर.
अहो, पण तुम्हाला एक गोष्ट जाणवली का? आपण नेहमी तक्रार करतो, पण तक्रार करायची कुठं हेच समजत नाही, कारण की कोणाला काहीच घेणं देणं नाही.
हा मॅडम, प्रश्न खराब रस्ता, गटारी, कचरा व्यवस्थापन आणि पथदिवे यांचा मुळीच नाही. प्रश्न तर आहे की प्रभागातले नेतृत्व करणारे मागचे नगरसेवक अहो, आपल्या प्रभागात बी राहत नाही आणि आपल्या प्रभागातले नाहीत पण ते.
म्हणूनच यावेळी.